Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose. Get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want. Anything you want. Tell everyone you can have anything you want.
सकाळी उठल्या उठल्या एक महत्त्वाची गोष्ट करते आहे. काल इथं होली दहन झालं होतं आणि त्याची राख घ्यायला आलेली आहे. आजी नेहमी म्हणायची की होली दहनाची जी राख असते ना ती घरी आणावी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना अंगणात शिंपडावं, घरामध्ये थोडं शिंपडावं, म्हणजे ते चांगलं असतं म्हणून. आणि दहीहंडीला आपण दहीहंडी फोडतो ना तर तो माठ फुटलेला तुकडा जरी मिळाला ना तो सुद्धा ती वर्षभर घरी ठेवायची अशी हँग करून. तिची श्रद्धा होती ह्या सगळ्या गोष्टींवर आणि तिच्या हाताखाली वाढल्यामुळं मलाही या गोष्टी आवडतात आणि फारसं काही करावं लागत नाही याच्यासाठी, नाही का. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे होळी. तुम्हा सर्वांना होळीच्या रंगपंचमीच्या खूप खूप कलरफुल शुभेच्छा. तर आता जवळपास वाजलेले आहेत 10. घरची सगळी कामं आवरलेली आहेत आणि सगळ्या मैत्रिणी एका ठिकाणी आम्ही जमा होणार आहे आणि खूप मजा मस्ती धमाल करणार आहोत. 12, 12:30 पर्यंत आम्ही मस्त होळी सेलिब्रेट करू आणि त्यानंतर नेहमीची कामं असतातच आपली. आता जाणार एका मैत्रिणीच्या घरी, तिथं थोडं फार सेलिब्रेट करणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी. ओमकारची रंगपंचमी म्हणाल तर 2-3 दिवस आधीपासूनच सुरू आहे. पाण्यानं खेळत होता. आज मात्र त्याला रंग घ्यायचे आहेत, वॉटर बलून घ्यायचे आहेत, एखादी छान पिचकारी घ्यायची आहे. त्याला मी असं सोडलंय आणि म्हटलं तुला जे काही घ्यायचं आहे ते घे म्हणून. आणि मुलांना आवडणाऱ्या सणांपैकी ना हा एक सण रंगपंचमी, म्हणजे त्यांना भरपूर पाण्यात खेळता येतं आणि रंगांनी खेळता येतं आणि घरचे ओरडत सुद्धा नाहीत. म्हणजे कितीही घाण झाले, कितीही वेळ बाहेर खेळलं तरी काही फरक पडत नाही. आणि ओमकारचा उत्साह तर काय सांगू. तर कालच संध्याकाळी ओमकारसाठी अशा छान छान गोष्टी मी घेऊन आले. सकाळपासून त्याची भुनभुन होती की चल ना जाऊ रंग घेऊन येऊ म्हणून. पण सकाळपासून इतकी कामं होती ना, वेळच मिळाला नाही. आणि मस्त आता छान आम्ही स्नॅक्स खाल्लेला आहे आणि वॉक करत जाऊन ओमकारसाठी ह्या 2-3 गोष्टी घेऊन आलो. तर कालची ओमकारच्या शॉपिंगची क्लिप इथं मी ॲड केलेली आहे. मुलं आत्ताच उठले आणि त्यांना नाश्ता द्यायचं होतं, पण मैत्रिणी आलेल्या आहेत आणि त्यांना म्हणाले की मला फक्त 10 मिनटं द्या, पटकन मुलांना नाश्ता देते आणि त्यांचं एकदा पोट भरलं की मग 2-3 तास आरामात खेळता येईल, नाही का. आणि लंच तर रेडीच आहे, रात्रीचा सगळा स्वयंपाक रेडी आहे, फक्त गरमागरम भात करेन, तो 10-15 मिनटात होईलच.
आता काय घरात जायच्या आधीच एवढा कलर लावलेला आहे, नाश्त्यात पडायचा आता तो. मुलांना सांगितलं तुमचं तुम्हीच घ्या, ऑलरेडी रेडी आहे म्हणून. तर नवरा आत्ताच उठलाय, त्यालाही चहा नाश्ता करून मग खेळायला यायचं होतं, पण दादा आलेले आहेत आणि ते म्हणाले नाही नाही मला आत्ताच कलर लावायचा आहे, आणि ते थोडा कलर लावून गेलेत. तर नवरा आणि मुलं नाश्ता करतील आणि मग खेळायला येतील. मी तर रेडी झाले. आता मी काय आज जातच नाही, कारण सगळा कलर ना घरभर होईल आणि नाश्ता देण्यात पण काही अर्थ राहणार नाही. रेडी आहे तर मुलांनी नवरा खातील आणि ते सुद्धा येतील खेळायला. थंडाई. छोले. आणि जस्ट घरातून बाहेर आले आणि बऱ्याच जणांनी ना थोडा थोडासा नाश्ता ठेवला आहे, म्हणजे थंडाई आहे आणि थोडंफार स्नॅक्ससुद्धा. मजा येते. आणि कालच कमेंट आली होती कालचा व्हिडिओ बघून बऱ्याच जणांच्या की पूनम किती छान तुमच्या सोसायटीमध्ये सगळे सण सेलिब्रेट करतात, एकत्र येऊन मजा मस्ती धमाल तुम्ही करत असता आणि खरंच खूप छान वाटतं. आम्ही इथं नवीन आहे असं आम्हाला वाटतच नाही आहे. प्रत्येकजण असं छान ग्रुप करतं आणि प्रत्येकाच्या घरी जातं आणि आपुलकीनं बोलवत असतं ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करायला. आणि त्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपण एकटे आहोत किंवा नवीन आहोत, आपण कोणाला ओळखतच नाही असं फारसं जाणवत नाही. आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपले हे छान छान सण आहेत ना, एकत्र येऊन साजरे करावे. आणि कोणाला नाही आवडणार एकत्र मजा मस्ती धमाल करायला, नाही का? होली हॅपी होली सगळ्यांना. ओमकार कुठे आहे? ओमकारला पण बोलवा ना. हा चला आता आम्हाला ना कोमलकडे जायचं त्याच्यावर. हे बघ दादा, हा हा मुलींना आणायला हे बघ इथं ओमकार होता बघ. मस्त धमाल आम्ही करतोय आणि फुलं बघ लोक मस्त दिसतायत ना, सनलाईट अशी आहे. तर अशा रंगीत फुलांप्रमाणेच ना आमची होळी सुद्धा कलरफुल होणार आहे. ओमकार बकेट कशाला बाळ, तिथूनच घे ना आपल्या इथून. तर मस्त आम्ही चणे खातोय, सगळीकडे नाश्ता आहे. <laughs> थंडाई होती, त्याच्यानंतर दही भल्ले, त्याच्यानंतर हे कचोरी आणि काय भरपूर काय काय. <laughs> आणि आता दादा विचारायला मस्त मुलं एन्जॉय करतात काय. तर ओमकार काल 2 दिवस झालं रंगपंचमीच खेळतोय आणि आता इथं तुम्हाला दिसणार नाही, त्याचा एक फ्रेंड ग्रुप झालाय, तर तो प्लेग्राऊंडच्या इथं भरपूर बलून आणि त्याची ती पिचकारी वगैरे सगळं घेऊन गेलाय.
खेळतोच म्हणजे. हो. हो. या.
बकेटच घेऊन जात होता. मी म्हटलं ते घरी एवढं कुठं वजन येतोय.
चालत हो. या.
अरे मिस झालं, <laughs> मिस झालं. सकाळ सकाळी सगळे चहा नाश्ता करून होळी खेळायला घरातून बाहेर पडलेले आहेत आणि जी लोकं बाहेर पडलेली नाही आहेत ना त्यांना अगदी हक्कानं बाहेर काढतायत रंग खेळण्यासाठी. किती छान ना. कधी कधी काय होतं माहिती आहे का, घरात असताना आपल्याला मनातून वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट कराव्या, पण खूप कंटाळा येतो, आळस येतो आणि जाऊ दे तिकडं असं वाटतं. पण असा फ्रेंड सर्कल असेल किंवा सोसायटीमधली सगळी लोकं उत्साही असतील तर मग काय, सण सेलिब्रेट होतोच, कितीही कंटाळा आला तरी. हॅपी होली मॅडम, ये आहा.
Happy Holi.
थांब थांब थांब. चला कुठले कुठले कलर घेऊ? चल मला चल.
कुठलेही घे, as per your choice.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. सगळीकडे आंघोळ घालते का सगळ्यांना?
Yes.
मस्त मस्त
तुला असं दिवसभर आठवण आली पाहिजे, शिल्पाने रंग लावलाय. हॅपी होली.
आंघोळ घातली आहे. थांबेल. हा लाव लाव, जिथं जागा दिसेल तिथं लाव आता चेहऱ्यावर.
हा, तेव्हा बाहेर निघाले ना बरोबर.
हा लावलाच नाही का? आत्ता आलेत बाहेर. सगळ्यांनी थोडा थोडा नाश्ता ठेवलाय, पण काय माहितीये इतका कलर लागलाय, जेव्हा आम्ही काहीतरी खातो ना सगळा कलर तोंडात चाललाय.
पूनम तू घे.
काय ए ये जाऊ सगळीकडे जायचं, ये खेळू.
ए घे ना स्मिता.
काय आहे? चलो चलो मस्त. भारतात येऊन आम्हाला जवळपास 2 वर्ष झालेली आहेत आणि अगदी काल परवाच्या व्हिडिओपर्यंतसुद्धा लोकांच्या अधूनमधून कमेंट्स येत आहेत की भारतात येण्याची तुमची काय कारणं होतीत म्हणून. आणि ऑलरेडी या विषयावर मी व्हिडिओ बनवला होता जेव्हा आम्ही USमधून भारतात येत होतो ना तेव्हाच. आणि एक 4-5 जी कारणं होती आमची ती तुमच्यावर शेअर केलीच होती आणि 3-4 कारणं अशी होती ती आमची पर्सनल होती, ती मात्र आम्ही शेअर केली नव्हती. पण खरंच मला जेव्हा मनापासून वाटेल ना तेव्हा मात्र आम्ही भारतात परत का आलो या विषयावर पुन्हा एकदा छान गप्पाटप्पांचा व्हिडिओ बनवेन.
Happy Holi. Wishing you very happy Holi. Thank you. Same to you.
आमच्याकडं ना हँकी नाहीये आणि हिनं तिची ओढणी दिली आहे, ओढणी की पूनम पुसा आहे ना सगळे म्हणून. आणि आमच्या नाकात म्हणजे असा इतका कलर गेलाय ना. Thank you Smita.
चला, कामात आली होती.
मग काय, thank you. चल कोमल, चले चलो, इकडून जाऊया, आ जा, इकडून जाऊ. ए पाणी नको, ड्राय कलर चालतं. हॅलो फ्रेंड्स, तर खूप छान अशी होळी आम्ही सेलिब्रेट केलेली आहे, धमाल आली आणि आमच्या सगळ्या सोसायटीतले आहेत ना सगळे एकत्र आलो होतो आणि सगळे सण असेच आम्ही सेलिब्रेट करत असतो एकत्र येऊन. आजचा व्हिडिओ म्हणाल तरी तसंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या कलरफुल शुभेच्छा.